नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. संतप्त पालकांनी शाळेला ठोकले टाळे. आंबेघर पिंगोडे शाळेला अतिरिक्त शिक्षक देण्याची मागणी. हळदी कुंकू सोहळ्याला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांचे आवाहन. टाटा स्टील फाउंडेशनच्या ए एन नंदी यांनी केली सह्याद्री विद्यालय इमारतीच्या बांधकामाची पाहणी. नेतृत्व विकास ही काळाची गरज, डॉक्टर विजय कोकणे यांचे प्रतिपादन. पेणमध्ये रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा संपन्न, रायगड जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद. लोधिवलीतील गोवर्धन धाम गोशाळेत नामजप चिंतन सोहळा संपन्न. नागोठणे नजीक असलेल्या रायगड जिल्हा परिषद पिंगोडे प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत वर्ग आहेत. एक्केचाळीस ते पन्नास इतकी पटसंख्या असलेल्या शाळेत केवळ एका शिक्षकावर विद्यार्थ्यांचा भार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले आहे. एक शिक्षक सात वर्गांना शिकवणार कसा? शिक्षक सुट्टीवर गेल्यावर शाळा बंद ठेवण्याची नामुष्की ओढवते. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आले. वारंवार मागणी करूनही शिक्षक मिळत नसल्याने संतप्त पालकांनी घोषणाबाजी करत विद्यार्थ्यांना बाहेर काढून शाळेला कुलूप ठोकले. खाजगीकरणाच्या प्रक्रियेत राज्यातील मराठी शाळा बंद पाडण्याचा घाट घातला जातोय, असा आरोप पालकांनी यावेळी केला.
आज इथे एकेचाळीस मुलं आहेत आणि एकच सोनल मॅडम नावाच्या फक्त एक शिक्षिका आहेत आणि त्या एकेचाळीस मुलांना शिक्षण देत असताना पहिला महत्त्वाचा मुद्दा, त्या आजारी पडल्या, त्यांच्या कुटुंबात काही प्रॉब्लेम झाला तर मग त्या दिवशी शाळा कोणी सांभाळायची, हा एक ज्वलंत प्रश्न आहे. त्या मुलांना एकेचाळीस मुलांना आधार कुणाचा? आणि खरं तर शैक्षणिकदृष्ट्या जर पाहिलं तर दहा मुलांमागे एक शिक्षक असावा असा ध्येय धोरण आहे शैक्षणिक क्षेत्रातून. मग इथं एकेचाळीस बाय एक शिक्षक, शिवाय त्या महिला आहेत आणि त्या तिथून येणार कधी, जाणार कधी, त्यांच्या कुटुंबातच काय असं काही घटना घडली शुभ किंवा चांगली वाईट, तर त्या दहा दिवस जर नसतील तर मग इथे कोण? या ठिकाणी एक लेंडी सर चांगले होते, त्यांना चांगले उत्कृष्ट एक शिक्षणाचा दर्जा होता त्यांच्याकडे. यासुद्धा मॅडम सगळं चांगल्या शिक्षण देतात. माझी एक विनंती आहे रायगड जिल्हा परिषदला आणि पिगोंडा शाळेचे प्राथमिक शिक्षण संस्था एक एक म्हणजे एक युनिट आहे, प्राथमिक शैक्षणिक संस्था, यांनी दोघांनी एकत्र येऊन ताबडतोब याच्यावर अशी कारवाई करावी आणि जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी आहेत, गटविकास शिक्षण अधिकारी असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, त्यांच्यापर्यंत हे आमचं आंदोलन पोहोचवावं.
एक्केचाळीस विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे आणि आजूबाजूच्या केंद्र शाळेच्या माध्यमातून काही ठिकाणी दहा पटसंख्या आहे, काही ठिकाणी एकतीस पटसंख्या आहे, त्या ठिकाणी तीन तीन चार चार शिक्षक आहेत. मग आम्हाला शिक्षक का इथे मिळू शकत नाही? त्यांचं वैयक्तिक ऑफिशियल काम आहे त्या महिला शिक्षकांना आणि त्यांच्यावर भार या एक्केचाळीस विद्यार्थ्यांचा. गेल्या महिन्यातच एक पुरुष शिक्षक रिटायर झाले, त्यानंतर संपूर्ण जबाबदारी या कुटुंब या विद्यार्थ्यांची, विद्यार्थी म्हणजे त्यांची मुलंच आहेत असं आम्ही आम्ही या ठिकाणी सांगतोय. आणि या ठिकाणी जर शिक्षक मिळाला नाही तर भविष्यामध्ये आम्ही या मुलांना घेऊन गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे मोर्चाला घेऊन जाण्यासाठी कमी पडणार नाही, हीच आमची आता ठाम भूमिका आहे.
एकूणच आपण बघतोय की फुले शाहू आंबेडकरांचा, सावित्रीमाईंचा महाराष्ट्र आहे, इथं शिक्षणाला प्रचंड महत्त्व आहे. पण सातत्यानं बघतोय की रायगड जिल्ह्यामधल्या ह्या शाळा ज्या आहेत त्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. अनेक शाळा बंद देखील पडलेल्या आहेत. नेमकं सरकारचं धोरण काय आहे?
सरकारचं धोरण सध्या तर मी सांगतोय, ठासून सांगतोय या ठिकाणी खाजगीकरण वाढलंय, राजकीय लक खूप चालना मिळत आहे. खाजगी शाळा, खाजगी जेणेकरून जिल्हा परिषद शाळा कशा बंद होतील. या ठिकाणी शेतकरी, गोरगरीब, मोल मोलमजुरी करणारे, विटभट्टी काम काम करणे, त्यांची मुलं या शाळेमध्ये शिकत आहेत आणि त्या आज या शाळेवर झडपीच्या शाळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद होण्याच्या अवस्थेमध्ये आहेत. आणि त्यात ही आमची पिगोणीची शाळा, जिथं आम्हाला एकमेव आम्हा गरीब पालकांना आधार येतो रायगड जिल्हा परिषद शाळेचा, आणि त्या ठिकाणी एकच शिक्षक असेल तर भविष्यात ही पण शाळा कधी बंद पडण्याच्या मार्गावर दिसत आहे, असं चित्र मी बघत आहे.
जोपर्यंत अतिरिक्त शिक्षक देत नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाही, अशी भूमिका पालकांनी घेतली. तर येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत आवश्यक तितके शिक्षक शाळेला द्यावेत, अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रामस्थ आणि पालकांनी दिलाय. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, पाली. हळदी कुंकू सोहळा म्हणजे महिलांच्या मानाचा, अभिमानाचा आणि आत्मसन्मानाचा सोहळा. खालापूरमध्ये वीस जानेवारीला आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्याला मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांनी केले आहे. आनंद लुटण्यासाठी या, अशी साथ शिवानी जंगम यांनी महिलांना घातली आहे. दैनिक कृषीवलच्या माध्यमातून खालापूरमध्ये महिलांसाठी भव्य हळदी कुंकू सोहळा आयोजित करण्यात येतो. कृषीवलच्या संचालक चित्रलेखा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांच्या पुढाकारातून गेली दोन वर्ष या सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. तालुक्यातील महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद गेली दोन वर्ष मिळाला असून तालुक्यातील सर्वात मोठा हळदी कुंकू सोहळा अशी या सोहळ्याची ओळख आहे. हळदी कुंकू सोहळा म्हणजे महिलांचा मानाचा, अभिमानाचा आणि आत्मसन्मानाचा सोहळा.
खालापूरमध्ये वीस जानेवारीला आयोजित केलेल्या हळदी कुंकू सोहळ्याला मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांनी केले आहे. आनंद लुटण्यासाठी या अशी सादही शिवानी जंगम यांनी महिलांना घातली आहे.
कृषीवलच्या हळदी कुंकवाचं हे तिसरं वर्ष आहे, आपण खालापूरमध्ये साजरं करतोय आणि मला नक्की अपेक्षा आहे की दरवर्षी आम्ही जसं उत्साहात साजरा करतो तसंच होईल. कारण आता जेव्हा मी महिलांना आमंत्रण देते तेव्हा महिला खूप आतुरतेने वाट बघतायत त्या हळदी कुंकवाची. गेल्या दोन वर्ष संख्या वाढत गेली. पहिल्या वर्षी अडीच हजारच्या आसपास महिलांनी ह्याच्यात भाग घेतला, गेल्या वर्षी चार हजारच्या आसपास घेतला आणि मला खात्री आहे ह्यावेळेस नक्कीच त्याच्यापेक्षा जास्त महिला ह्याच्यात सहभागी होतील. कारण हा सोहळा हा सगळ्या महिलांच्या आनंदासाठी आणि उत्साहासाठी आपण घेतो, त्याच्यामुळे खूप महिला वाट बघत असतात की कृषीवलचा हळदी कुंकू तारीख काय आहे. त्यामुळे मला खात्री आहे की दरवर्षीप्रमाणेच हा खूप उत्साहात चांगला सोहळा साजरा होईल. ह्या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणेच कलाकारांची उपस्थिती असणार आहे. सोनी टी व्हीचे बऱ्याच सिरियल आहेत, त्याच्यातले कलाकार इथे उपस्थिती देणार आहेत. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून सगळ्या महिलांना तिच्या तालावर ठेका धरायला लावणारी अशी आमची सोनाली पवार ती सुद्धा कार्यक्रमाला येणार आहे आणि तिच्या तालावर आमच्या सगळ्या महिला ज्या थिरकतात, त्या ज्या आनंद साजरा करतात ते बघण्यासाठी मी पण खूप उत्सुक आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी सगळ्या महिलांना आवाहन करीन तालुक्यातल्या की जास्तीत जास्त महिलांनी या, इथे आनंद लुटा, हळदी कुंकवाचं वाण घ्या. हा तुमचा मानाचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या स्वाभिमानाचा, तुमच्या आत्मसन्मानाचा दिवस आहे. तर जास्तीत जास्त सहभाग घ्या आणि आपण हा दिवस खूप चांगला साजरा करूया.
सोनी मराठी वाहिनीवरील कलाकार आपल्या तालावर सर्व महिलांना थिरकायला लावणारी लावणी सम्राज्ञी सोनाली पवार दरवर्षीप्रमाणे उपस्थित राहणार असल्याचे शिवानी जंगम यांनी सांगितले. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. Sahyadri विद्यालयाची इमारत बांधण्यासाठी अंदाजे सात कोटी रुपये खर्च आहे. इमारतीच्या बांधकामासाठी टाटा स्टील कंपनीने सी एस आर फंडातून पन्नास लक्ष निधी दिला आहे. Tata Steel Foundation head in infrastructure S N Nandi व्यवस्थापक अभिनव शर्मा यांनी इंजिनियर समवेत पाहणी करून शाळेचे बांधकाम दर्जेदार सुरू असल्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. Tata Steel Foundation head in infrastructure S N Nandi Jamshedpur येथून शाळेच्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी आले होते. यावेळी के टी एस पी मंडळाचे कार्यवाह किशोर पाटील, संचालक यशवंत साबळे, चंद्रकांत केदारी, सह्याद्री विद्यालयाचे अध्यक्ष नरेंद्र शहा, शिशु मंदिर शाळेचे अध्यक्ष विजय चुरी उपस्थित होते. संस्थेचे कार्यवाह किशोर पाटील यांनी शाळेच्या इमारतीच्या बांधकामाची माहिती देताना सी एस आर फंडातून आणखी मदत करण्याची विनंती head in infrastructure S N Nandi यांच्याकडे केली.
नक्कीच टाटा स्टीलने जी आपल्याला मदत केली आहे, आपला जो सह्याद्रीचा जे इमारतीचं बांधकाम चालू आहे, तर तिथं म्हणजे इंडस्ट्रीमधल्या सगळ्यात जास्त मदती मदत करणारी कंपनी टाटा स्टील आत्तापर्यंत. यांनी जवळजवळ आपल्याला पन्नास लाख रुपये त्या बांधकामासाठी दिले आहेत आणि ते काम अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. आणि त्यांचे जे जमशेदपूरवरून जे नंदी म्हणून होते इन्फ्रास्ट्रक्चरचे हेड, ते काल त्या कामाची पाहणी करण्यासाठी सह्याद्री विद्यालयात शिवफाट्यावरती आले होते आणि ते सगळ्या कामाची पाहणी केल्यानंतर निश्चित त्यांनाही आनंद वाटला की आपण दिलेली जी रक्कम आहे ती योग्य ठिकाणी कामी लागले आणि कामाच्या क्वालिटीवरती ते खुश झाले. आमचे सगळे इंजिनियर होते, आमचे ठेकेदार त्या ठिकाणी होता, त्यांचे त्यांचे इंजिनियर त्यांच्यासोबत होते. त्यांनी सगळी पाहणी केल्यानंतर ते खुश झाले आणि आम्ही त्यांना विनंती केली की कारण हा जो प्रोजेक्ट आहे सह्याद्री विद्यालयाचा तो जो अंदाजे जवळजवळ सात कोटी रुपयाचा खर्च त्या सगळ्या इमारतीसाठी होणार आहे भविष्यामध्ये, तर अजूनही आपल्याला काहीतरी सी एस आर फंड त्या त्यांच्याकडून मिळावा अशा प्रकारची विनंती आपण त्यांना केली. अशा प्रकारचं पत्रही काल दिलं, त्यामध्ये त्यांनीही आपल्याला आश्वासन दिले की निश्चित आम्ही या पुढील काही मदत करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि पॉझिटिव्ह त्या बाबतीत ते बोलले आणि कामाची पाहणी केल्यानंतर ते कामावरही अतिशय खुश झाले, अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं आहे असं ते त्या ठिकाणी म्हणाले.
संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli. कौशल्य विकासाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जे एस एस रायगडच्या माध्यमातून L S P M college चौंडीच्या N S S विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. नेतृत्व विकास ही काळाची गरज असल्याचे मत डॉक्टर विजय कोकणे यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष रत्नप्रभा बेल्लेकर, संचालक doctor Vijay Kokane, L S P M कॉलेजचे चोंढीचे अध्यक्ष रवींद्र ठाकूर, सरपंच प्राजक्ता खडपे, प्राचार्य प्राध्यापक लीना पाटील आणि व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत कार्यक्रम राबवत असताना कर्मचारी आणि स्वयंसेवक उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, रसायनी. रायगड जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेनुसार पूर्वा पेडणेकर चेस अकॅडमी आयोजित रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन येथील महाकाली हॉल येथे करण्यात आले. या स्पर्धेत रायगडमधून एकशे तीस मुलांनी सहभाग घेतला. ही स्पर्धा दहा वर्ष, तेरा वर्ष आणि सोळा वर्ष वयोगटात घेण्यात आली. अलिबाग, पेण, पनवेल, कर्जत, खालापूर, सुधागड, मानगाव, उरण, नेरूळ आणि नवी मुंबईतून देखील मुलांनी बुद्धिबळ स्पर्धेत सहभाग घेतला.
यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, शिवसेना तालुका प्रमुख तुषार मानकवळे, ललित ढाकवळ, दिलीप जामुंगरे, प्रवीण पाटील, विजय साळुंखे, विशाल पाटील, विकी मानकवळे, रामदास पाटील उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्रीराम समर्थ मित्र मंडळाच्या सदस्यांनी मेहनत घेतली. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. Jairam Bapu Sevabhavi trust Khanavale अंतर्गत रसायनीतील लोधिवली येथील गोवर्धन धाम गोशाळेतील नाम जप यज्ञ चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अयोध्येतील पाचशे वर्षांनी श्रीराम जन्मभूमी निर्माण मंदिर सोहळ्याचे औचित्य साधून लोधिवली गोवर्धन धाम येथे विविध उपक्रम राबवण्यात आले. या प्रसंगी मोहपाडा येथील श्री दत्त प्रासादिक महिला संगीत भजन मंडळाने सुमधुर संगीत भजन गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.